नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते, माजी खासदार, माजी आमदार राजू शेट्टी यांनी एक असं काही वक्तव्य केलेलं आहे आणि आपण जो बिल्ला लावतो त्याच्याशीच आपण गद्दारी कशी करतो ते त्यांनी स्वतःच त्याच्याच तोंडाने सिद्ध केलेलं आहे. बांगलादेशमध्ये जे काही घडलं तसं आपल्या देशात घडू शकत नाही का आणि आपण पंतप्रधानांना हाकलून देऊ शकत नाही का, असं त्यांचं ते वक्तव्य आहे. पहा जरा.
काल जन्माला आलेल्या बांगलादेशचं शिका. पंतप्रधानाला त्यांनी पळवून लावलं, पंतप्रधानांना पळवून लावलं त्या तिथल्या लोकांनी. मग हे आम्हाला अवघड आहे का? हे आम्ही सुद्धा करू शकतोय. आणि म्हणून हे जोपर्यंत करण्याची भावना तुमच्या मनामध्ये तयार होत नाही, ही उर्मी जोपर्यंत तुमच्या मरता क्या नाही करता, नाहीतर असंही मरायचं आहे तसंही मरायचं आहे, पण दोन हात करून जर का मरायचं ठरवलं तर किमान पुढच्या पिढ्या तरी सुखामध्ये जगतील. आणि यासाठी आपल्याला काय करता येईल त्याचा विचार केला पाहिजे.
ऐकलं? आता याच्यामध्ये दोन मुद्दे गंभीर. एक तर जे आम्ही प्रत्यक्ष शेतकरी संघटनेचा बिल्ला लावतो, आम्ही शरद जोशींचे अनुयायी स्वतःला म्हणून घेतो, त्यांनी मांडलेला स्वतंत्रवादाचा विचार ह्याची अंमलबजावणी करतो. त्यांचा सगळ्यात मोठा आक्षेप असा आहे की लोकशाही मार्गानं निवडून दिलेलं कुठलंही सरकार अशा पद्धतीने रस्त्यावरती उतरून हिंसाचार करून घालवून देणं हे शरद जोशींच्या विचारात कुठं बसतं. जर राजू शेट्टींना शेतकरी संघटनेचा बिल्ला लावायचा असेल आणि चोट्यासारखं खाली स्वाभिमानी असं बारीक अक्षरात लिहायचं, कारण की तो बिल्ला लावला तर मग ते पुन्हा अडचण यायची म्हणून, असं जर करायचं असेल तर त्यांनी सगळ्यात पहिल्यांदा ह्याचं उत्तर द्यावं, किंवा असं जर काही बडबड करायची असेल ना तर ते बिल्ला काढून ठेवावं. अशा पद्धतीची रस्त्यावरची झुंडशाही करायची आणि जे लोकशाही नियुक्त असं सरकार आहे त्या सरकारला पाडायच्या गोष्टी करायच्या, हे पूर्णतः शेतकरी संघटनेच्या विचारांशी केलेला द्रोह आहे, गद्दारी आहे. तुम्ही ज्यांना गुरु मानता त्या शरद जोशींच्या कुठल्याही भाषणामध्ये, कुठल्याही लिखाणातला एक शब्द मला असा दाखवा की जो लोकशाही विरोधी आहे, एक तरी दाखवा मला. सविनय कायदेभंगाची चळवळ करत असताना किंवा कुठे आंदोलन करत असताना असं मागच्या जसं झालं होतं आपल्याकडे कृषी आंदोलन वर्षभर रस्त्यावर बसून आणि त्याला राजू शेट्टींनी पाठिंबा दिला होता म्हणून सांगतो, असं कधीही शरद जोशींनी केलेलं नाहीये. ज्या नियमाप्रमाणे जेव्हा जेव्हा रस्त्यावरची आंदोलनं केली तेव्हा पोलिसांनी जेव्हा पकडलं तेव्हा ते आतमध्ये गेलेले, तुरुंग सोसलेला आहे. पण कधीही ज्याला आपण लोकशाहीची सगळी चौकट आहे ती मोडा असं सांगितलेलं नाही.
जेव्हा गरज पडली तेव्हा स्वतंत्र भारत पक्ष नावाचा पक्ष स्थापन करून निवडणुका सुद्धा लढवलेल्या आहेत. आत्ता राजू शेट्टी ज्या गोष्टीसाठी तडफड करायला त्याच्यातला सगळ्यात चांगला राजकीय जो पर्याय म्हणून दिला होता एकोणीसशे एकोणनव्वदला तिसऱ्या आघाडीचा, ह्याच महाराष्ट्रात या शरद जोशींनी विश्वनाथ प्रताप सिंगांबरोबर दिलेला होता. सहा खासदार निवडून आले होते एकोणीसशे एकोणनव्वदला जनता दलाच्या तिकिटावरती आणि चौदा आमदार जनता दलाच्याच त्या चक्रचिन्हावरती निवडून आले होते महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये. म्हणजे राजकीय पर्याय देत असताना सुद्धा कुठलीही झुंडशाही किंवा अशा पद्धतीचा आक्रस्ताळपणा, अतिरेकीपणा, अलोकशाही काय म्हणता येईल त्याला धोरण न अवलंबता शांततेच्या मार्गाने, लोकशाहीच्याच मार्गाने काय करता येतं हे पण प्रत्यक्ष सिद्ध करून दाखवलेलं होतं. मग जर राजू शेट्टी स्वतःला शरद जोशींचे अनुयायी म्हणून घेणार असतील तर ते अशा पद्धतीची वक्तव्य करतात कशी काय? म्हणजे हा चळवळीतला आणि ह्याच्यातला गंभीर मुद्दा असा आहे की ज्या स्वतंत्रतावादी विचारांची मांडणी शरद जोशींनी केली त्याच्यातला एक अंश कणभर तरी राजू शेट्टीच्या बोलण्यामध्ये येतं का? अडचण इथे आहे. तुम्ही आता ज्या पद्धतीनं बोलता आहात, ज्या पद्धतीनं सरकारवरती अवलंबून असलेल्या सगळ्या मागण्या आणि बाकीच्या गोष्टी करता, मूलतः मागणी काय होती? शेतीमालाला उत्पादन खर्चावर आधारित रास्त भाव मिळाला पाहिजे आणि एकोणीसशे नव्वदला जागतिकीकरण पर्वामध्ये बाजारपेठ खुली असताना आहे, खुली होते आहे पाहून बाजारपेठ खुली व्हावी शेतीची सुद्धा ही मागणी केलेली, मग रास्त भावाची मागणी केलेली नाहीये. आणि कुठलीही दया, कुठलंही अनुदान अशी मागणी न करता सूट सबसिडीचे नाही काम, आम्हाला हवे घामाचे दाम, ही मूळ घोषणा आहे शेतकरी संघटनेची, लाचारीची नाहीये. किंवा अगदी ज्या साखरपट्ट्यातून राजू शेट्टीचं नेतृत्व समोर आलेलं आहे, ज्या साखरपट्ट्यातून त्यांना पाठिंबा भेटला मराठ्यांच्या विरुद्ध आंदोलन करण्यासाठी म्हणून, त्या साखरेच्या बाबतीमध्ये शरद जोशींची मूळ मागणी काय आहे? साखर उद्योग नियंत्रण मुक्त केला पाहिजे. उसाला भाव किती मिळावा आणि एफ आर पी किती असावा आणि पहिला हप्ता किती आणि दुसरा हप्ता किती, या दुय्यम पद्धतीच्या मागण्या आहेत. मूळ मागणी साखर उद्योग नियंत्रण मुक्त करा, आवश्यक वस्तू कायदा इसेन्शियल कमोडिटी ऍक्ट मधून साखर वगळा, ह्या मूळ मागण्या आहेत. आणि ज्या कृषी कायद्यामध्ये होत्या आणि त्याच्या विरोधामध्ये ज्यांनी आंदोलन केलं त्याला ह्यांनी पाठिंबा दिलेला होता. म्हणजे हे जो बिल्ला लावतात त्याचा द्रोह कसा करतात हे तुम्ही लक्षात घ्या. म्हणजे पहिला तर मुद्दा गंभीर असा आहे की राजू शेट्टी जो बिल्ला लावतायत त्या बिल्ल्याचं काहीच पालन करत नाहीयेत. आणि दुसरा महत्वाचा मुद्दा आता तो पण मला समोर ठेवायचा आहे की यांची राजकीय दृष्टी किती अपरिपक्व आहे बघा. हे स्वतः गेले बावीस वर्ष, वीस वर्ष तर दोन हजार चार पासूनची गोष्ट आहे विधानसभेमध्ये, का मला वाटतं त्या आधीच्या पोटनिवडणुकीमध्ये सुद्धा तुम्ही विधानसभेमध्ये पोटनिवडणुकीत का निवडणुकीमध्ये अपक्ष म्हणून निवडून आलात. तुम्ही दोन हजार नऊला तिसरी आघाडी स्थापन करून खासदार म्हणून निवडून आलात, रीड आलोस तेव्हा केलेलं होतं. दोन हजार चौदाला तुम्ही भारतीय जनता पक्षाबरोबर एन डी एमध्ये गेलात तेव्हा खासदार म्हणून निवडून आलात. आणि दोन हजार एकोणीस पासून मात्र तुमची पराभवाची मालिका संपायला तयार नाही. न तुम्हाला खासदारकी लाभली ना आमदारकी लाभली. विधान परिषदेसाठी शरद पवारांच्या पायाशी बसून राहिलात, ती विधान परिषदे लाभली नाही. बावीस वर्षापासून, वीस एक वर्षांपासून तुम्ही राजकीय प्रत्यक्षामध्ये कृतीशील आहात. मग तुम्ही काय राजकीय पर्याय उपलब्ध करून दिला ह्याचं उत्तर द्या ना. तुम्ही आता असं म्हणताय की जे निवडून दिलेलं सरकार आहे त्याला हकलून कसं देऊ, हे कोणाला शोभतं? शोभतं म्हणण्याच्या पेक्षा आम्ही तर समर्थन करतच नाहीत, पण ते सगळे डावे नक्षलवादी ज्यांना निवडणुकीचं राजकारणच मंजूर नव्हतं त्यांच्या तोंडी कदाचित अशी भाषा शोभू शकेल. आम्ही तर त्याचं समर्थन करतच नाही, टीकाच करतो. पण तुम्ही जे स्वतः की इतक्या निवडणुका लढलेले आहेत, योगायोगाने तुम्हाला यशही लाभलेलं आहे, सलग दहा वर्ष तुम्ही खासदार होता आणि तुम्हाला इतकं कळत नाही. ही जी निवडणुकीची प्रक्रिया आहे, ही जी लोकशाही आपण स्वीकारलेली आहे, ही या लोकशाहीमुळेच तुमचं जगात नाव आहे, देशात जगात देशाचं नाव आहे. कशामुळं? की तुम्ही इतक्या मोठ्या एकशे चाळीस कोटी लोकसंख्याचा देश सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं लोकशाही जिवंत ठेवू शकलेला आहात. तुमच्या आजूबाजूला सगळ्या देशांमध्ये लोकशाही पराभूत झालेली, रुजू शकलेली नाहीये. आणि आता जी जो नेता त्या बांगलादेशमध्ये हसीना शेख हसीनाच्या रूपाने लोकशाही प्रस्थापित करू पाहत होता त्याचा पराभव म्हणजे त्याला परागंदा व्हावं लागलं. आणि त्याच्याशी तुलना करताना तुम्ही जे की आपला अभिमानाचा विषय आहे, म्हणजे जे एखादं सच्छील कुटुंब असावं, नीट व्यवस्थित काय कष्टानं पैसा कमवणारा असावं, दोन वेळची सुखाची भाकरी खाणारा असावं, त्या कुटुंबातल्या एखाद्या तरुण पोरानं बाजूचे जे चोट्टे उचक्के लफंगे असे जे लोक असतात किंवा त्यांचं उदाहरण देऊन सांगायचं की आपण त्यांच्यासारखं वागू नये का, काय म्हणावं या गोष्टीला? तुम्हाला किमान स्वतः प्रत्यक्ष दहा वर्ष संसदेत आणि पाच सात वर्ष आपल्या विधानसभेमध्ये राहून सुद्धा किमान माहिती नाहीये लोकशाहीचे संकेत काय आहेत आणि कसे आहेत ते, इतकं तुम्हाला कळत नाही ना. आता प्रत्यक्ष सत्ता मिळाली नाही म्हणून तुमची तडफड, म्हणजे प्रत्यक्ष ती खासदारकी आमदारकी मिळाली नाही म्हणून तडफड चालू आहे. अरे तुम्ही ज्या नेत्याच्या नावानं बिल्ला लावता ना, आमच्या भाषेत सांगायचं तर कुंकू लावून घेतात त्याचं, त्या नेत्याला दोन हजार चार मध्ये राज्यसभेवरती एन डी एनी वाजपेयी सरकारने जेव्हा खासदारकी दिली त्याची मुदत संपल्याच्या नंतर पुन्हा एकदा त्यांना खासदारकी मिळण्याची संधी असताना सुद्धा त्यांनी ती नाकारली. माझं इथलं काम संपलेलं आहे, जी मांडणी करायची ती मी केलेली आणि आता मी बाजूला होतो. टास्क फोर्सचा अहवाल सुद्धा सबमिट केल्याच्या नंतर शरद जोशींनी राजीनामा दिला, चिटकून राहिले नाहीत त्या पदाला आणि ते कॅबिनेट मंत्र्याचा सगळा ते लाभ उपभोगत. आणि तुम्हाला इथे वीस वीस वर्ष ती पदं, पंधरा पंधरा वर्ष, पाच वर्षाची आमदारकी दहा वर्षाची खासदारकी, तरी तुमचा मोह सुटत नाही. आणि त्याच्यानंतर सुद्धा तुम्ही मागणी काय करता रस्त्यावरती उतरून की हा जो निवडणुकीनं वैध मार्गाने लोकांनी निवडून दिलेला पंतप्रधान आहे त्याला हाकलून कसं देता येईल?
राजू शेट्टी हे पूर्णतः ते जो बिल्ला लावतायत त्याच्यासाठी पात्र नाहीत. एक नंबर दोन, जी राजकीय पातळी होती त्यांनी जी चळवळ वीस वर्षामध्ये केली ती पण अपयशी ठरली, हे त्यांच्याच तोंडातून त्यांनीच केलेल्या वक्तव्यातून दिसून येत आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.